Audio Jungle. Ahilyanagar जिल्हा पोलीस दलातील राजेंद्र वाघ यांना राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर करण्यात आलं आहे. राजेंद्र देवमन वाघ यांनी पोलीस दलातील 34 वर्ष विशेष आणि उल्लेखनीय कामगिरी केलेली असून या संदर्भामध्ये माननीय पोलीस अधीक्षक यांनी त्यांचा सन्मान आणि सत्कार केला. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर नेमणुकीचे पोलीस इनामदार राजेंद्र वाघ यांचा मोठ्या प्रमाणात असलेला जनसंपर्क आणि त्यांची अतिशय प्रामाणिक, निष्ठावान आणि उत्कृष्ट पोलीस अधिकारी अशा प्रतिमेमुळे पोलीस दलातील प्रतिमा सामान्य जनतेमध्ये सुधारण्यास मदत झाली आहे. राजेंद्र देवमन वाघ यांना भारतीय गणराज्य दिनानिमित्तानं राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर झाल्यानं नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, अहिल्यानगर जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलभुर्मे, पोलीस उपअधीक्षक अशोक राजपूत, पोलीस निरीक्षक पोलीस अधीक्षक वैभव कलभुर्मे, पोलीस उपअधीक्षक ठाणे अशोक राजपूत, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर दिनेश आहेर यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे.
Audio Jungle.